सध्या प्रत्येकजण वाढदिवस करताना मात्र केक आणत असतो, परंतु याच केकनं एका चिमुकलीचा घात केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ते म्हणजे केक खाल्ल्यानंतर त्यातल्या सिंथेटिक रंगामुळे 10 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाल्याची बाब पतियाळामधून समोर आली आहे. अत्यंत लाडामध्ये वाढलेल्या लेकीच्या 10व्या वाढदिवसासाठी ऑनलाईन ऑर्डर केलेला केक तिच्या मृत्यूचं कारण ठरावा अशी अत्यंत दुर्दैवी घटना पालकांच्या बाबतीत घडली आहे. दिसायला छान आणि बघता क्षणी खावासा वाटावा असा लेकीच्या आवडता चॉकलेट केक ऑर्डर केला. तो केक खाल्ल्यावर घरातले सगळेजण आजारी पडले. वाढदिवस असलेल्या मुलीचा तर या केकने जीव घेतला. अन्न आणि औषध प्रशासनाने या केकचे नमुने तपासले तेव्हा धक्कादायक माहिती मात्र समोर आली. कारण की मानवी असं या 10 वर्षीय मुलीचं नाव असून 24 मार्चला तिचा वाढदिवस होता. पतियाळातल्या केक कारणामधून तिच्यासाठी तिच्या आवडीचा चॉकलेट केक ऑर्डर करण्यात आला होता. तो केक खाल्ल्यानंतर मात्र मानवी आणि तिच्या धाकट्या बहिणीसह सगळेजण आजारी पडले. मात्र हेच तिच्या मृत्यूचं खरं कारण बनलं.